निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta news. GS Mahanagar cooperative bank limited बँकेच्या निवडणुकीत श्रीमती सुमनताई गुलाबराव शेळके यांचे हात मजबूत करून स्वर्गीय गुलाबराव शेळके यांना श्रद्धांजली द्या. सुमनताई शेळके ताईंना विजयी करून गुलाबराव शेळकेंना श्रद्धांजली द्या. काहींनी राजकीय शिरकाव केल्यानं निवडणुकांचे रणशिंग फुंकले गेले. सहकार क्षेत्रात 50 वर्षात 3000 कोटींच्या ठेवी संकलित करून भक्कमपणे वाटचाल करणाऱ्या GS महानगर cooperative bank limited बँकेच्या निवडणुकीत श्रीमती सुमनताई गुलाबराव शेळके यांचे हात मजबूत करून स्वर्गीय गुलाबराव शेळके यांना श्रद्धांजली द्या आणि राजकारणानं प्रेरित होऊन निवडणुका लढवणाऱ्यांना चपराक देण्याचं आव्हान आणि खंत यावेळी विष्णू भगत, अर्जुन राऊत आणि सुभाष पठाडे यांनी व्यक्त केली आहे. तब्बल 50 वर्षाच्या यशस्वी वाटचाल, बँकेच्या 70 शाखांचा विस्तार, 3000 कोटी रुपयांच्या ठेवी संकलित करून सहकार क्षेत्रात आपल्या कार्याचा आणि बँकेचा ठसा उमटवणाऱ्या GS महानगर कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडचे संस्थापक अध्यक्ष आणि सॉलिसिटर गुलाबराव शेळके यांच्या स्वर्गवासानंतर बँकेवर कब्जा करण्याची सुरू झालेल्या स्पर्धेमुळं बँकेच्या निवडणुका घ्याव्या लागत आहेत. बँकेच्या गुलाबराव शेळके यांच्यानंतर सक्षम नेतृत्व करणाऱ्या श्रीमती सुमनताई गुलाबराव शेळके यांचं पॅनल आता बँकेच्या अस्तित्वासाठी पुढं सरसावलं आहे. निवडणूक रविवार 1 जून 2025 रोजी होणार असून मतदारांनी सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत बँकेच्या विकासाच्या वाटचालीस समर्थन म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेल्या श्रीमती सुमनताई गुलाबराव शेळके यांच्या पॅनलच्या 18 उमेदवारांच्या रिक्षा निशाणीवर शिक्का मारून त्यांना विजयी करण्याचं आव्हान निवडणूक रिंगणातील विष्णू सखाराम भगत, अर्जुन किशोर राऊत आणि सुभाष बाळासाहेब पठाडे यांनी केले आहे.
आणि कशा प्रकारे तुमची मतदान आव्हान असणार?
माझे नाव अर्जुन किसन राऊत. तर मी GS महानगर बँकेच्या सर्वसाधारण गटामध्ये उभा आहे की GS महानगर बँकेचे संस्थापक पॅनेल सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेब व सुमनताई शेळके साहेब यांच्या GS महानगर बँकेच्या पॅनेलमधून मी उभा आहे. आमची निशाणी रिक्षा आहे, रिक्षा आहे. सुमनताईंना आम्ही मातेप्रमाणे समजतो आणि आज ज्याप्रमाणे शेळके साहेबांनी 50 वर्षाची जी परंपरा राखली आणि 50 वर्षाची जी विजयाची परंपरा होती या पॅनेलची, त्या विजयाच्या परंपरेचे एकमेव साहेब हे होते. त्यांच्याबरोबर साक्षीदार सुमनताई सुद्धा होत्या, उदयदादा सुद्धा होते. तर मी या निमित्ताने सर्व सभासदांना विनंती करेन की 1 जून रोजी आपण सर्वांनी रिक्षा या चिन्हावरती मतदान करून मतदान करून भरघोस मतांनी विजयी करा आणि ही उज्ज्वल परंपरा कायम ठेवा. तर हीच खरी श्रद्धांजली सौ सो उदयदादा, ॲडव्होकेट उदयदादा शेळके व सॉलिसिटर गुलाबराव शेळके यांना ठरेल, हीच मी आपणा मतदारांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलू. सन 2025 ते 2030 जी.एस. महानगर कोऑपरेटिव्ह बँकेच्या या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं मी एक सहकार मुवमेंटमध्ये काम करणारा छोटासा कार्यकर्ता आहे. परंतु कैलासवासी सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेब असतील, कैलासवासी उदयदादा शेळके साहेब असतील, यांनी ज्या परिस्थितीतून पारनेर तालुक्यासारख्या दुष्काळी तालुक्यातून येऊन मुंबईमध्ये येऊन ह्या बँकेचं सहकारामध्ये एक वेगळं वलय आणि नाव तयार केलं. महाराष्ट्र बँकेचं अध्यक्षपद भूषवण्याची संधी आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे त्यांना मिळाली आणि या संधीचा पुरेपूर फायदा घेऊन त्यांनी सहकारामध्ये आपला ठसा उमटवण्याचं काम या सहकार मुवमेंटच्या माध्यमातून केलं. आणि आज ह्या बँकेची खऱ्या अर्थानं सहकारामध्ये आपण अनेक बँका पाहिल्या असतील, आपणा सहकारी बँक असेल, अभ्युदय बँक असेल, आपण सर्वजण मंडळी या नावं ऐकतो, परंतु आज एक स्वतःचा ठसा आणि स्वतःचं वेगळं अस्तित्व असलेली ही एक सहकारी बँक आणि भक्कम पाया आपण ज्याला म्हणतो, त्याचं कॉन्क्रिटीकरण मजबूत आहे. तिला आज कोणी सहकारामध्ये हलवू शकत नसल्यामुळं काही राजकीय अदृश्य शक्ती या बँकेमध्ये घुसू पाहत आहेत. या अदृश्य शक्तींना हद्दपार करण्यासाठी आपल्याला आदरणीय सुमनताई शेळके आणि स्मिताताई शेळके यांच्या पाठीशी उभा राहण्यासाठी आणि आपले उमेदवार विष्णूजी भगत साहेब यांच्यावरती प्रचंड राजकीय दबाव आणण्यात आला. त्यांच्याकडनं खोटी पत्रकं घेऊन, त्यांच्याकडनं सह्या घेऊन, त्यांची मुलीची बदली करतो, हे करतो, ते करतो असा दबाव आणून त्यांना ह्या निवडणुकीतून माघारी घेण्यासाठी प्रचंड त्रास देण्यात आला. काही न्यूज पेपरमध्ये त्यांच्याबद्दल खोट्या बातम्या प्रसारित करण्यात आल्या, परंतु ते कुठल्याही प्रकारे भगत साहेब डळमळलेले नाहीत. अर्जुन राऊत साहेब आहेत, त्यांच्याबरोबर आमचे सगळे 18चे 18 उमेदवार सुमनताई आणि स्मिताताई शेळकेंच्या नेतृत्वाखाली सक्षमपणे या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत आणि येत्या 1 जूनला रिक्षा ह्या निशाणीवरती शिक्का मारून मुंबईतली सहकारची मुवमेंट आहे, जी सहकारची चळवळ आहे, ती कैलासवासी उदयदादा शेळके आणि सॉलिसिटर गुलाबराव शेळके या पॅनलला विजयी करून खऱ्या अर्थानं सभासद.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.